आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. संतोष देशमुख हत्या प्रकरणी कोर्टाचा मोठा निर्णय. नऊ डिसेंबर रोजी सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून खून करण्यात आल्यानंतर या प्रकरणी कोर्टाने सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, महेश केदार, प्रतीक घुले, जयराम चाटे, सिद्धार्थ सोनवणे या सहा आरोपींवर मोक्का लावला असून या आरोपीबाबत आता पुन्हा एकदा कोर्टाने एक मोठा निर्णय घेतला आहे. कोर्टाने आज या आरोपींना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. आज बीड न्यायालयात त्यांना व्ही सीद्वारे हजर केले होते. जरी त्यांना न्यायालयीन कोठडी मंजूर झाली असली तरी त्यांना वेगवेगळ्या तुरुंगात ठेवले जाणार आहे. इतकेच नाही तर वाल्मिक कराडच्या जामीन अर्जावरील सुनावणी पुढे ढकलण्यात आली आहे. बीडमधील अवादा कंपनी खंडणी प्रकरणी ही सुनावणी होणार होती, त्याला देखील खंडणी प्रकरणात चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. तसेच वाल्मिक कराड हा मंत्री धनंजय मुंडे यांच्या जवळचा व्यक्ती असल्याने त्यांना विरोधकांच्या टीकेला सामोरे जावे लागत आहे. लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.